आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
यांना मी अशी विनंती करतो, आपण तथागत गौतम बुद्धांच्या प्रतिमाचं पुष्पपूजन करून या कार्यक्रमाचं आपण उद्घाटन करावं अशी आपणास विनंती आहे. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गंगाराम सतवाजी वाटुरे यांना सुद्धा विनंती आहे, आपण तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमाचं पुष्पपूजन करावं. सन्माननीय रंजनाताई संतोषराव माने हे महामानवांच्या प्रतिमांचं पुष्पपूजन करत आहेत. धन्यवाद. या ठिकाणी या राज्यस्तरीय गीत गायन महास्पर्धेचं परीक्षण करण्यासाठी जे परीक्षक लाभलेले आहेत ते नांदेडहून आहेत. कवी गायक प्रबोधनकार श्रीपती ढोले सर हे या ठिकाणी या कार्यक्रमाचं स्पर्धेचं परीक्षण करण्यासाठी लाभलेले आहेत. दुसरे जे परीक्षक या ठिकाणी आहेत वामनदादा कर्डक, संगीत अकॅडमी किनवट, माननीय प्राचार्य सुरेश पाटील किनवट, राष्ट्रीय स्तरावरचे असो ते सन्माननीय श्रीमती रेवाबेन मनोहर पटेल महिला कला महाविद्यालय भंडारा येथील डॉक्टर प्राध्यापक राहुल मोरे हे सुद्धा या परीक्षणासाठी उपस्थित झालेले आहेत. त्यांची नावं आताच आपण या ठिकाणी भरघोस टाळ्यांनी स्वागत करावं अशी मी आपणास विनंती करतो. या ठिकाणी परीक्षक आणि उद्घाटक या ठिकाणी जे लाभलेले आहेत यांचा या ठिकाणी आमच्या समितीच्या वतीने सन्मान होतो आहे. मी सन्माननीय पंजाब रणवीर सर या ठिकाणी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करून या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकाचं जी जबाबदारी माझ्यावर सोपविलेली आहे ती मी या ठिकाणी पार पाडण्याचा अल्पसा प्रयत्न करीन. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गंगारामजी वाठोरे, जे संस्थापक अध्यक्ष पुतळा स्मारक समितीचे आहेत, तसेच आजच्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेले मधुकरराव रामजी वाठोरे आणि प्रमुख अतिथी म्हणून रंजनाताई माने सरपंच चातारी, तसेच आपल्या या उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माननीय खडसे साहेब, तसेच या ठिकाणी तज्ज्ञ आणि सुज्ञ असा जो आपण आजपर्यंत आपल्या सर्वांनाच अपरिचित होते, म्हणजे परिचित होते पण या कार्यक्रमाचे ते परीक्षक आहेत म्हणून अपरिचित होते, असा सर्व परीक्षक वर्ग, तसेच या कार्यक्रमाला जो संगीत संच आलेला आहे तो भरभरून असा साथ आपणास देणार आहे ते सर्व मंडळी, आणि या कार्यक्रमामध्ये जे दूरदूरून स्पर्धक आलेले आहेत सर्व स्पर्धक या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी या चातारी परिसरातील, उमरखेड परिसरातील जे कोणी रसिक बांधव भगिनी या ठिकाणी आलेले आहेत या सर्वांना माझा या ठिकाणी मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम. तर हा जो भव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 131व्या जयंतीच्या निमित्ताने भव्य संगीतमय गीत गायन महास्पर्धा चातारी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मागील 2 वर्षामध्ये कोरोनाच्या कारणाने आपण भीम जयंतीचा कार्यक्रम हा सार्वजनिक करू शकलो नव्हतो, तो वैयक्तिक स्वरूपामध्ये आपण पारही पडला. बराच असा उल्हास 2 वर्षापासून दाबला गेलेला होता आणि यावर्षी भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहाने थाटामाटाने साजरी करण्यात आली आणि त्याचातलाच एक भाग म्हणून आम्ही यावर्षी आमच्या चातारीमध्ये हा भव्य संगीतमय गीत गायन महास्पर्धेचा कार्यक्रम आयोजित करण्याचं अशी एक संकल्पना आम्हाला 20 डिसेंबर 2021 रोजी एक जे आदर्शमय असा कार्यक्रम माननीय विजय वाठोरे TC साहेब हे त्यांच्या वडिलांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने करीत असतात, त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी इतर खर्च न करता हा गीत गायन स्पर्धेचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि त्याच कार्यक्रमामधून ही एक संकल्पना आमच्या डोक्यात आली की आपणही भीम जयंतीच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये या स्पर्धेचं आयोजन करावं. आणि आम्ही कामाला लागलो. कामाला लागताना जे कोणी उत्स्फूर्त मंडळी होती, जो या कार्यक्रमाचा मेन सोर्स असतो पैसा, हा पैसा कसा उभा करायचा यासाठी मग आम्ही आमच्या गावातील जी काही मंडळी आहे नोकरीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने बाहेरगावी आहेत, त्यांच्याशी संपर्क साधला. आणि संपर्क साधल्याच्या नंतर तर हा कार्यक्रम करायचा असं निश्चित झाला आणि त्यांच्यासोबत आम्ही 2 झूम मीटिंग केल्या. त्या झूम मीटिंगमध्ये बरेच मतं मांडली गेली. कोणी असा कार्यक्रम न ठेवता असा ठेवावा तसा ठेवावा असंही झालं. आणि शेवटी सर्वांच्या मतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करायचा असं ठरलं. मग हा कार्यक्रम आयोजित करत असताना सुरुवातीला आम्ही सर्वांपासून जे काही आम्हाला योगदान हवं होतं ते योगदान उभं करण्याचं काम केलं आणि तो योगदान सफिशियंट पूर्ण उभं झालं असं आम्हाला वाटलं. त्यावेळेस या कार्यक्रमाची डिझाईन केली आणि या कार्यक्रमाचा प्रचार आणि प्रसार आम्ही गेल्या 1 महिन्यापासून 1.5 महिन्यापासून करत आहोत. आणि त्याचंच फलित म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम सुरुवात होत आहे. आणि या कार्यक्रमाला जे बक्षीस ठेवायची होती ती बक्षिसं सुद्धा अतिशय उत्स्फूर्तपणे आम्हाला या बक्षीसदात्यांनी दिलेले आहेत. तर हा कार्यक्रम या ठिकाणी जवळपास आमच्याजवळ नोंदणी आलेली आहे ती महाराष्ट्रामधील 20 जिल्ह्याच्या गायकांची, शाहिरांची नोंद आलेली आहे. आता मूळ इथं उपस्थित होताना किती होतील ते आम्ही बघूया आणि आपणही बघणारच आहात. परंतु 20 जिल्ह्याच्या गायक शाहिरांची नोंद आमच्याकडे झालेली आहे आणि त्यांच्याशी संपर्क सुद्धा अनेक वेळा झालेला आहे. पण काही कारणानं किंवा दूर असल्यामुळं काही स्पर्धक येऊ शकणार नाहीत असेही दोघा तिघांचे फोन या ठिकाणी आम्हाला आलेले आहेत. तर मी या प्रास्ताविक जास्त न लांबवता या ठिकाणी जे काही शाहीर आणि गायक लोक आलेले आहेत या सर्वांना या ठिकाणी आमचा जो एकदम परफेक्ट असलेला संच आहे या ठिकाणी स्पर्धक सध्या किती हजर झालेले आहेत हातवर करा बरं.
स्पर्धक ज्यांनी या ठिकाणी नाव नोंदणी केलेली आहे त्यांनी कृपया हात वर करा. बढिया, जवळपास 20-25 जण या ठिकाणी हजर झालेले आहेत आणि जे स्पर्धेमध्ये सहभागी होणार नाहीत पण त्यांचं तुम्हाला गाणं ऐकायचं आहे, त्यांना दाद द्यायची आहे आणि त्यांना दाद कशी द्यायची आहे आपणास माहित आहे, म्हणून आपण त्यांचं जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी एकदा स्वागत करू.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.